चोरीची एक मोटारसायकल जप्त करून क्राईम ब्रँच युनिट 2नं नाशिक शहरात आणि परिसरात दैनंदिन घडणाऱ्या मोटारसायकल चोरीच्या गुन्ह्यांना प्रतिबंध घातलाय. 28 एप्रिलला गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2चे मनोहर शिंदे यांना गोरेवाडी शास्त्रीनगर येथे एक जण त्याच्या ताब्यात चोरीच्या काळ्या रंगाची स्प्लेंडर प्लस मोटारसायकल बाळगून घेऊन फिरत असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. मनोहर शिंदे, परमेश्वर दराडे, वाल्मिक चव्हाण, समाधान वाजे, स्वप्नील जुंद्रे, विशाल कुवर, महेश खांडबहाले, तेजस मते, सोमनाथ जाधव यांनी सापळा कारवाई रचून संशयित जयेश केशव थोरात, राहणार गोरेवाडी शास्त्रीनगर, नाशिक रोड येथे हिरो होंडा स्प्लेंडर प्लस मोटारसायकलसह ताब्यात घेतलंय. संशयितानं त्याचा साथीदार सुजल गणेश जाधव आणि एक विधी संघर्षित बालक सोबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या दिवशी जमलेल्या गर्दीचा फायदा घेऊन सदर मोटारसायकल नाशिक रोड व्यापारी बँकेसमोरून चोरी केल्याचं सांगितलंय. त्याबाबत अधिक माहिती घेतली असता नाशिक रोड पोलीस स्टेशन येथे सदर गाडी चोरी केल्याबाबत इंदल चुनीलाल बहोत यांनी तक्रार दिली होती. सदर गाडी त्यांना दाखवली असता त्यांनी पोलिसांचे मनापासून आभार व्यक्त करून पोलिसांचं कौतुक देखील केलंय. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमणवार यांच्या मार्गदर्शनाखाली मनोहर शिंदे, परमेश्वर दराडे, वाल्मिक चव्हाण, समाधान वाजे, स्वप्नील जुंद्रे, विशाल कुवर, महेश खांडबहाले, तेजस मते, सोमनाथ जाधव यांनी केली आहे.